पक्ष प्रमुख माधवराव हिवाळे काल यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला आणि ठाकरे गटाला निवडणुकीच्या तोंडावर हा मोठा धक्का मानला जात आहे, याविषयी आपण काय बोलणार?
कसला धक्का हो? धक्का बिक्का काही नाहीये. उलट माधवराव हिवाळे यांच्यावरती किती अन्याय अत्याचार झाले, त्यांना किती वेळा जेलमध्ये टाकण्यात आलं, त्यांच्या खडी क्रेशरच्या कारखान्यावर लाखो रुपयाचा दंड आकारण्यात आला. एवढंच नाही, माधव हिवाळेच काय, अनेक तरुण कार्यकर्त्यांना, भाजप विरोधी तरुण कार्यकर्त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं. आणि त्याच्यामुळं तुम्ही जे म्हणता धक्का वगैरे, धक्का वगैरे काय, याचा धक्का भारतीय जनता पार्टीला किती बसेल हे येणारा काळ तेरा तारीख आणि चार जूनच्या निकालामध्ये तुम्हाला दिसून येईल. कुठला धक्का वगैरे नाहीये. सर्व शिवसैनिक आणि सुज्ञ जनता योग्य त्या उमेदवाराला, सक्षम असा उमेदवार, सर्व समावेशक उमेदवार, सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालणारा आणि जनसेवा करणारा जो महाविकास आघाडीचा उमेदवार आहे डॉक्टर कल्याणजी काळे, हे प्रचंड बहुमताने निवडून येतील. त्यामुळं हा धक्का वगैरे काही मानण्याची गरज नाही. बस, जय महाराष्ट्र.
पार्टीमध्ये प्रवेश केलेला.
काल मी बाळासाहेब उद्धव ठाकरे गटाच्या तालुका प्रमुख पदाचा राजीनामा देऊन आपल्या देशाचे केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या अध्यक्षतेखाली काल केदारखेडा येथे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्याच्या मागचं कारण हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये एक केंद्रीय मंत्री आपल्या जवळचे आणि आपले आमचे नातेवाईक असल्यामुळे मी काल भारतीय जनता मा- पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे.
तालुका पक्ष.